मुंबई आम्हाला महापौरपद किंवा सत्ता खुर्ची यापेक्षा मुंबईकरांच्या जीवनामध्ये आम्हाला बदल घडवायचे आहेत. मुंबईला एक मुंबईला साजेशी मुंबई दिसली पाहिजे आणि ज्या पद्धतीने मुंबईकर, मी नेहमी सांगायचो, मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला तो पुन्हा मुंबईत आला पाहिजे. यासाठी झोपडपट्टी मुक्त मुंबई, जे रखडलेले एस आर एचे प्रकल्प, जे रखडलेले धोकादायक इमारतींचे प्रकल्प आम्हाला मार्गी लावायचे, त्यासाठी महायुतीचा महापौर होईल,
साहेब साहेब
पण कोणाचा महापौर व्हावा असं वाटतंय तुम्हाला, भाजप का शिवसेना?
महायुतीचा महापौर व्हावा.
तीन दशकापासून मुंबईमध्ये शिवसेनेचा महापौर आहे.
साहेब ठाक राज
बाळासाहेबांचा यंदा शंभरवा जन्मशताब्दी देखील आहे. त्यामुळे अनेक शिवसैनिकांची मागणी देखील आहे की शिवसेनेचा महापौर बसावा.
हे बघा, मी आत्ताच सांगितलं की याच्यावर ठीक आहे, आता तर अंतिम निकाल आता अजून येत आहेत, त्याप्रमाणे आम्ही शेवटी मुंबईचा विकास हाच अजेंडा आमचा आहे.
साहेब, तुम्ही जरी विकासावर बोलत असलात तरी राज ठाकरेंचं जे मराठी कार्ड, एक भावनिक आवाहन, कुठेतरी त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना झाला असं एकंदरीत चित्र महाराष्ट्रात, मुंबईत तरी दिसतंय.
साहेब, ठाकरे बंधूंनी
कारण का जे आकडे अपेक्षित होते त्यापेक्षाही जास्त आकडे आता ठाकरे बंधूंचे येताना दिसत आहेत.
शेवट
यावर काय इमोशनल कार्ड चाललं असं वाटतंय तुम्हाला मराठी माणसाचं?
नाही बघा, शेवटी काय बघा, मुंबईकरांचा कौल आम्ही मान्य केलेला आहे, मतदारांचा कौल मान्य करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आता जिथं जिथं ज्या पद्धतीने समीकरणं झाली, जिथं जिथं ज्याप्रमाणे यश मिळालेलं आहे, हे मोठं यश आहे, हे मोठं यश आहे. गेली वीस पंचवीस वर्ष ज्यांनी मुंबईमध्ये कारभार केला त्यांच्या कारभारावर सगळे एकत्र येऊन सुद्धा की लोकांनी नाराजी व्यक्त केलीच ना, शिवसेना आणि भाजपाला या ठिकाणी बहुमत दिलंच ना.
पण दादरमध्ये प्रामुख्याने दादरमध्ये सरवणकर जे आहेत ते तिकडे त्यांना यश मिळत नाही, ते तिथे हारतात.
या बहुमताच्या पाठीमागे साहेब,
कारण का बराच वेळ ते प्रयत्न करत होते, रिकाउंटिंगला गेले, पण शेवटी
शेवटी काय, जनमताचा कौल जो आहे तो कौल आम्ही मान्य केलेला आहे. तिथे कुठे काही त्रुटी राहिल्या, काय झाल्या त्या ठीक आहे, बघता येईल त्या, परंतु जनतेने दिलेला कौल आम्ही मान्य केलेला आहे. मुंबईकरांनी दिलेला कौल मान्य केला. मुंबईकरांनी हे म्हणजे शिवसेना भाजपा युतीला बहुमत दिलंय, हे महत्वाचं आहे.
तर दोन ठिकाणी प्रामुख्याने मी
महिला वोट बँकचा किती रोल आहे याच्यामध्ये?
महिला लाडक्या बहिणींचा लाडक्या बहिणींचा आहेच ना, त्यामुळे लाडक्या बहिणींचं योगदान आहेच.
लाडक्या बहिणीचा सध्या भरपूर. सर
लाडक्या बहिणी कधी विसरणार नाहीत.
तर मीरा भाईंदर आणि नवी मुंबई अशा दोन ठिकाणी सध्या तुम्ही एकमेकांच्या विरोधातच लढा. मीरा भाईंदरमध्ये पण भाजप मोठा भाऊ झालेला आहे आणि नवी मुंबईमध्ये पण भाजप मोठा भाऊ.
तिकडे काय परिस्थिती, काय ठरवलेलं?
अजून काय ठरवले? अजून तर निकाल येत आहे. निकाल सगळे आल्यानंतर ठरवू ना.
जवळजवळ आलेलं स्पष्ट झालेलं आहे.
एवढे अजून मतमोजणी सुरू आहे, सगळं आहे.
युती करा.
ते आज अजून तर ते सगळे निकाल तर येऊ द्या.
ठाकरे बंधू ठाकरे बंधूंनी जर तुम्हाला सोबत घेतलं तर तुम्ही सत्तेत जाणार का?
नाही, आमचा बघा अजेंडा साफ आहे, स्वच्छ आहे. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. त्यामुळे शिवसेना भाजपा युती आमची ही आताची नाही आहे आणि त्यामुळे आमची विचारधारा एक आहे आणि विचारधारेबरोबर कधी तडजोड होणार नाही.
सर, जिस तरीके के चुनाव के नतीजे हम देख रहे हैं, चुनावी नतीजे देख रहे हैं, मुंबई में आपके गठबंधन को, महायुति के गठबंधन को लोगों ने वहां पे स्वीकारा है. ठाकरे बंधु के जो मराठी कार्ड को उन्होंने स्वीकारा नहीं. आप बार बार कहते रहे मराठी होगा और हिंदू ही महापौर होगा, क्या उसको लोगों ने एक्सेप्ट कर लिया?
देखिए, मुंबई का मुंबई वासियों को मैं धन्यवाद देना चाहता हूँ. मुंबई वासियों ने ये परफॉर्मेंस जिन्होंने किया, जिन्होंने अच्छा काम किया, मुंबई वासियों ने डेवलपमेंट को स्वीकारा है और एंटी डेवलपमेंट को नकारा है, ये साफ जाहिर है. और हमारा मुद्दा चुनाव का डेवलपमेंट था और उनका इमोशनल था, इमोशनल मुद्दे पर वो चुनाव लड़ रहे थे, लेकिन जनता ने डेवलपमेंट के मुद्दे को स्वीकार किया है. लोग डेवलपमेंट चाहते हैं और साढ़े तीन साल से मैं सी एम मुख्यमंत्री था तब ढाई साल, अभी देवेंद्र जी मुख्यमंत्री है वो एक साल, ऐसे साढ़े तीन साल में जो मुंबई के लिए काम हुआ है, रोड का कॉन्क्रीटाइजेशन हो, सीवरेज ट्रीटमेंट प्लांट हो, हेल्थ फैसिलिटी हो, मेट्रो का काम हो, कारशेड का काम हो, अटल सेतु हो, कोस्टल रोड हो, ये जो दिखाई पड़ रहा है और लोगों को विश्वास हो गया कि ये काम करने वाले लोग हैं और काम करने वाले लोगों को ही सपोर्ट मुंबई वासियों ने किया है.